ह्यांचं निधन झाल्यानंतर मी त्यांना खूप विनंती केली होती की ह्या जागेवरती मला तुम्ही संधी द्या म्हणून. ते माझे कुटुंब प्रमुख आहेत, तर मी त्यांना नक्कीच भेटणार आणि मी त्यांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले. असं काही दबाव नसतं कुणावरती. प्रत्येकजण प्रत्येकाचं काही इश्यूज असतात.
काय या
असं शब्द असं काही नाही आहे, फक्त त्यांनी सांगितलं काम कर आणि आमचे आशीर्वाद आहेत. खरं तर प्रथमतः मी मुंबै बँकचे अध्यक्ष प्रवीण दरेकर साहेब आणि सगळे संचालकांचे मनापासून धन्यवाद देते की त्यांनी मला ही संधी दिली. खरं तर ही जागा अभिषेक घोसाळकरांची होती आणि अभिषेक ह्यांचं निधन झाल्यानंतर मी त्यांना खूप विनंती केली होती की ह्या जागेवरती मला तुम्ही संधी द्या म्हणून. आणि त्यांनी तेव्हा ते बोलले होते की मी प्रयत्न नक्कीच करेन आणि आता मला ती संधी मिळालेली आहे. चर्चा असं काही नाही. एक मला मी पोस्टला आले आणि त्यांना मी म्हणाले होते की ते माझे कुटुंब प्रमुख आहेत, तर मी त्यांना नक्कीच भेटणार आणि मी त्यांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांनी मला आशीर्वाद दिले. हो, ते काही इश्यूज होते, ते अंतर्गत होते आणि ते मी त्यांच्यापर्यंत मांडले आणि त्यांनी मला म्हणजे बोलले की नाही काही नाही, आपण सगळं करूया आणि तसं त्यांनी केलं पण. असं काही दबाव नसतं कुणावरती. प्रत्येकजण प्रत्येकाचं काही इश्यूज असतात किंवा काही असतात, त्यामुळे ते जातात आणि माझं असं काही नाही आहे आणि कुणाचा दबाव पण नाही आहे. तयारी जोरदार आहे आणि अजून एक जबाबदारी आलेली आहे, तर त्यामुळे अजून जास्त मला मेहनत करावी लागेल आणि मी नक्कीच करेन आणि माझा प्रयत्न राहील की ह्या दोन्ही जबाबदारी मी सार्थपणे पाडेन म्हणून. हो, नक्की नक्की असेल ना.
तर या संपूर्ण जे आहे अंतर्गत नाराजी किंवा चर्चांबद्दल उद्धव ठाकरे यांच्याकडून काही तुम्हाला शब्द मिळाला आहे का किंवा काय या
असं शब्द असं काही नाही आहे, फक्त त्यांनी सांगितलं काम कर आणि आमचे आशीर्वाद आहेत, तेच महत्त्वाचं आहे, अजून काही नाही.